ऑस्ट्रेलियामध्ये ख्रिसमस सेलिब्रेशनचा अजून एक वेगळा प्रकार आज मी तुम्हाला दाखवणार आहे आणि तो म्हणजे स्ट्रॉबेरी आणि चेरी पिकिंग. हे दिवस जे असतात ख्रिसमसचे, याच वेळेला स्ट्रॉबेरी आणि चेरीचं भरघोस पीक येतं आणि त्या मेलबर्नच्या जवळच्या फार्ममध्ये एकदम झुंबड उडते. आज त्याच ठिकाणी आपल्याला जायचंय. ख्रिसमसचं सेलिब्रेशन हे चेरी आणि स्ट्रॉबेरी पिकिंग करून करायचं आहे. चला, दृश्य बघा फक्त, स्ट्रॉबेरी फार्म मधलं दृश्य बघा फक्त. अलीकडे स्ट्रॉबेरी फार्म आहे, पलीकडे चेरीचं फार्म आहे आणि आता इथे जाऊन आपल्याला स्ट्रॉबेरी चेरीज पिक करायचे आहेत. भरलेलं झाड म्हणजे तुम्हाला कळतंय का? नजर टाका तुम्ही, अगदी भरले. जिकडं जावं तिकडं फक्त या चेरीज आहेत, खाली वरती.
अहो लेले, बादली घेऊन कुठे निघालात?
कपडे धुवायला आणि भांडी धुवायला नाही, बस थोडेसे चेरी घेतल्यात. करताय जॉईन? या या खायला या. आत्ता तरी तुमच्या वतीनं मीच खातो. <laughs> कधी कधी मला सुबत्तेचा सुद्धा राग येतो. राग काय तो बघायचंय तुम्हाला? हे बघा, ही नेक्टरीन इकडं काढून टाकून दिलेली आहे, कारण अक्षरशः काढायला कोणी नाही आणि खायला कोणी नाही. याला म्हणतात सुबत्ता. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, काय आपलं नाव?
अमोल पाटील.
कुठले आहात आपण?
कोल्हापूर.
अरे वा वा, एकदम तिकडनं इकडं काय?
आ, इथं जॉबला आहे जिलॉंग जिलॉंगला.
हा हा, बरं, I T का का काय?
इथं नाही, टेक्स्टाईल्स.
अरे वा, वेगळं डिफरंट सेक्टर.
हो हो.
काय आज मजा करायला आलाय?
आ, स्ट्रॉबेरी पिक करायला आलो आहे.
हा हा,
चेरीज.
चेरीज.
अरे वा वा, मजा येते.
हो हो.
कारण ख्रिसमसच्या सुट्टीमध्ये या सगळ्या गोष्टींचा आनंद म्हणजे.
हो हो. हो हो हो.
तुम्ही ते नेक्टरीन दाखवता का?
हो.
काय ब्युटिफुल, किती छान. करा करा, मजा करा आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा तुम्हाला पण.
Thank you, thank you.
तुम्हाला पण Happy new year.
नमस्कार, काय नाव तुमचं आणि तुमचं काय नाव?
नमस्कार. आम्ही बापट, अभिजित बापट.
बापट मनीषा.
अहो अर्थात फक्त ना मनीषा बापट. <laughs> कुठे राहता तुम्ही?
हां हां.
इथे जिलॉंगला.
आम्ही सध्या जिलॉंगला आहोत, मूळ पुण्याचे.
हा हा, अरे वा, मग हात मिळवा पहिला, कारण मी पण पक्का पुणेकर आहे.
पहिला हात मिळवा. बर.
माझं नाव Sunandan Lele आणि मी कुठं म्हणजे गुन्हेगारांच्या यादीत नाही ना?
नाव ऐकलेलं आहे तुमचं मी. नाही नाही नाही, कलाकारांच्या यादीत ऐकलेलं आहे मी नाव.
नाही ना <laughs> नाही नाही मी पत्रकार आहे, झी टी ए चोवीस तासचा. एनिवे एनिवे काय सुट्टीची मजा चालू आहे जरा सांगा.
सध्या आता कधी नव्हे ते उन्हाळा आलेला आहे.
हा हा
इथला उन्हाळा म्हणजे आपल्या पुण्याच्या हिवाळ्यासारखा,
हा हा
त्यामुळे सध्या बाहेर पडतोय, घराच्या बाहेर पडून.
आणि त्यामुळे आम्ही आनंद लुटतोय.
अरे वा वा वा.
हा.
आणि हा ख्रिसमसचाही आनंद एक वेगळा जरा,
हो,
हो,
सुट्टी असते,
अर्थातच. आणि भरपूर सुट्टी आहे.
निवांतपणा जरा.
काय मजा येते. पण भेटून बरं वाटलं तुम्हाला.
हो, आम्हाला
अगदी आम्हालाही तेवढंच बरं
ओके.
पण.
वाटलंय.
आणि नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा
तुम्हालाही.
हो, तुम्हाला पण.
आणि इथला ख्रिसमस सुद्धा एन्जॉय करूया.
करूया अर्थातच.
Bye bye.
आमचाही पहिलाच क्रिसमस आहे.
अरे वा वा वा, छान, बाय.
चला, अच्छा, बाय.
स्ट्रॉबेरीची शेतं बहरलेली आहेत, पण इथला रखवालदार मला म्हणाला लांब तिकडे रेड फ्लॅग दिसत आहेत, तिथं जा, तिथं तुला चांगल्या स्ट्रॉबेरीज मिळतील. चला तिकडे जाऊया. स्ट्रॉबेरी पिकिंग मध्ये मी आलोय. वरनं तुम्हाला हिरवी पानं दिसतील, परंतु योग्य जागी मला रखवालदारानं पाठवलंय, कारण जरा पान वर केलं, हे बघा साईज तर बघा, रंगरूप बघा, याला म्हणतात तयार स्ट्रॉबेरी. म्हणून या इथं येऊन पिकिंग करण्याची खरी मजा आहे. Give me high five, give me high five. Cheers. Wow, ख्रिसमसच्या आसपास मेलबर्नला येण्याची हीच मजा आहे. माल बघा माल, याला म्हणतात माल, याला म्हणतात फ्रेश स्ट्रॉबेरी. काय चव आहे, काय त्याचं रंगरूप. विम्बल्डनला मी खातो स्ट्रॉबेरी, पण त्या थोड्याशा आंबट असतात. मेलबर्नच्या स्ट्रॉबेरी गोड आहेत, गोड. आहा. हम्म.